नमस्कार मित्रांनो, सध्या Maha dbt मध्ये कृषी यांत्रिकीकरण याची सोडत झालेली आहे आणि बऱ्याच जणाला जे मेसेज आलेले मित्रांनो, त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, टेस्ट रिपोर्टचा ऑप्शन खूप जणाला प्रॉब्लेम यायला लागला. त्याच्यामध्ये फक्त जे आहे कोटेशन, बँक पासबुक, त्याच्यानंतर वन पट्टा धारक आणि त्याच्यानंतर आरसी बुक. आता हे प्रॉब्लेम काय यायला लागले माहिती आहे का, बऱ्याच शेतकरी आलेले काय व्हायला लागलं, आरसी बुक अपलोड करायला लागले, त्याच्यानंतर बँक पासबुक अपलोड करायला आणि कोटेशन अपलोड करायला लागले. परंतु ते पुढे ज्यावेळेस कृषी अधिकाऱ्याच्या डेस्कवर जाताना त्यावेळेस ते काय म्हणते माहिती आहे का, टेस्ट रिपोर्ट आम्हाला आलाच नाही, टेस्ट रिपोर्ट अपलोड करा. आता तुम्हाला तिथे चारच ऑप्शन दाखवले, चारपैकी तीनच डॉक्युमेंट अपलोड करता यायला लागले, बरोबर. वन पट्टा जर धारक असेल तर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तुम्ही ते अपलोड करा, नसेल तर त्याची गरज नाही. परंतु टेस्ट रिपोर्टचा प्रॉब्लेम यायला Maha dbt वाले काय करायला लागले माहिती आहे का, फक्त सांगायला लागले आणि मेसेज द्यायला लागले, पण शेतकऱ्याची ज्या सगळ्या सरळ सरळ पिळवणूक व्हायला लागली. म्हणजे शेतकरी काय करतो, शेत सी एस सी सेंटरवाल्याकडे जातो, अपलोड करून घेतो डॉक्युमेंट आणि ते परत रिजेक्शन मध्ये येतं, म्हणजे परत रिटर्न येतं. आणि रिटर्न आल्याच्या नंतर त्याला मेसेज येत नाही, तो रिटर्न आले म्हणजे त्रुटीमध्ये लवकर मेसेज येत नाही, मग तो एक प्रॉब्लेम होतो कधी कधी त्या घोळामध्ये काय होतं ते रिजेक्ट होतं. त्यानंतर मित्रांनो बरेच जण असे म्हणते की बाबा आता हे घेतल्याच्या नंतर याला पन्नास टक्के सबसिडी आहे, याला चाळीस टक्के सबसिडी आहे, तर सबसिडीवर जाऊ नका मित्रांनो, कारण सबसिडी ही जेवढे सांगते तेवढे भेटत नाही. ट्रॅक्टरला आता पन्नास टक्के सबसिडी म्हणते, पण म-, मोठ्या ट्रॅक्टर जास्त त्याला फक्त एक लाख पंचवीस एक लाख पंचवीस हजारापर्यंत सबसिडी भेटते. त्याच्यानंतर तुषारला सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं त्याने ऐंशी टक्के सबसिडी भेटते, पण तुषारला चौतीस हजाराचं तुषार जे होतं ज्यांचं त्याला आतापर्यंत एकोणीस हजार तीनशे रुपये सबसिडी मिळत आलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्या सबसिडीवर डिपेंड राहू नका आणि असं समजू नका की बरोबर तेवढी टक्के भेटते म्हणून, तेवढी देत नाही. आणि त्याच्यानंतर आणखीन एक झालं की त्याच्यामध्ये ते सर्वर तर कोणा कोणाचं म्हणजे लॉगिनच घेत नाही. आता लॉगिन काऊन घेत नाही माहिती आहे का, बऱ्याच जणांना फार्मर I D काढलेले आहे, पण फार्मर I D काढल्याच्या नंतर त्याचं काय माहिती आहे का, पेंडिंग मध्ये सगळ्यात अगोदर केलेले काही ऑनलाईन शेतकरी असे ज्यांनी फार्मर I D साठी ऑनलाईन केलं होतं त्याचा आणखी नाही अप्रूव्ह झालेला नाही, फार्मर I D generate झालेला नाही. काही काहीचं एका कोपऱ्यात I D created create दाखवतं आणि खाली काय दाखवतं माहिती आहे का, पेंडिंग. तशा शेतकऱ्याला लॉग इन करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो. आणि त्याच्यानंतर पण सुद्धा कृषी अधिकारी ते काय म्हणते की हा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केलेला आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं लॉग इन व्हायला लागलं. मग हा प्रॉब्लेम नेमका यायला कुठून, मग टेस्ट रिपोर्ट अपलोड का होत नाही? त्याच्यानंतर ते टेस्ट रिपोर्टचं तर वेगळंच राहिलं, त्याच्यानंतर डबल हे लॉग इनचा तर शेतकऱ्याचा प्रॉब्लेम वेगळाच राहिला. आणि बऱ्याच शेतकऱ्याचं काय झालं माहिती आहे का, रिजेक्शन मध्ये आलेलं. ह्या गोष्टीमुळे रिजेक्शन मध्ये गेलं की डबल तुम्हाला ते ऑनलाईन करावं लागतं, डबल दोन तीन वर्ष थांबावं लागतं. पहिले दोन हजार सोळा पासून शेतकरी पेंडिंग मध्ये आणि हे वेगळंच आहे, म्हणजे नुसती पिळवणूक चालू आहे शेतकऱ्याची, द्यायचं तर काहीच नाही, फक्त परेशान करायचं. धन्यवाद.